सर्व क्षेत्रातील सर्व मान्यवर आणि सर्व संत सज्जन, आपल्या सर्वांच्या जीवाभावाचा एक आदर्शवत मित्र, त्यांच्या जीवनपटावर अनेक मान्यवरांनी आपल्या भावना व्यक्त करत असताना त्यांच्या जीवनपटाचं कार्य आपल्या समोर मांडलं आणि मी पाहिलेले आदरणीय वसंतराव भालेराव साहेब, जिद्दी, करारी, हजर जबाबी, वास्तव आणि सत्यावर बोट ठेवून बोलणारे एकमेव व्यक्तिमत्व. जसं महाराजांनी म्हणावं, मरावे परी कीर्ती रूपी उरावे, त्यामधलं एक जिवंत उदाहरण म्हणजे आदरणीय वसंतराव भालेराव सभापती साहेब. त्यांच्या कर्तृत्वावर बोलत असताना अनेक मान्यवरांनी त्यांचा जीवनपट सांगितला. मी आपला अधिकचा वेळ घेऊन जास्त बोलणार नाही, परंतु असं क्षेत्रच नाही त्याच्यावर वसंतराव भालेरावांचं पकड किंवा माहिती नव्हती असं क्षेत्रच नव्हतं. त्यामध्ये त्यांचा जीवन प्रवास शेतीतला आपण बघितला, त्यांचा राजकीय जीवन प्रवास बघितला, समाज कार्य करतानाचा जीवन प्रवास बघितला, आम्ही बैलगाडाच्या क्षेत्रातला सुद्धा त्यांचा जीवन प्रवास बघितला. तुम्ही म्हणाल या क्षेत्रात ते दिसलेच नाही, परंतु ज्या वेळेला घाटात लाखो हजारो लोक उपस्थित असतात त्यावेळेला गडबड गोंधळ झाला, त्यावेळेला वसंतराव भालेराव स्वतः माईक घ्यायचे आणि सगळ्या पब्लिकला शांत करण्याचं काम ते करायचे. असं अनेक वेळा मी त्यांना बघितलं. कळंबची यात्रा, कळंबमध्ये दोन बैलगाडा संघटना आहेत, त्यांच्या आशीर्वादाने चालत असतात आणि म्हणून त्यांचा आग्रह होता का जयसिंगराव तुम्ही बैलगाड्याच्या संदर्भात या ठिकाणी सांगितलंच पाहिजे. खरं पाहिलं तर वसंतराव हे किती जिद्दी आणि किती करारी होते, किती लोकांची मैत्री होती, राजकारणाच्या पलीकडे किती मैत्री होती, याचं जिवंत उदाहरण 2014 साली मला भारतीय जनता पक्षाची विधानसभेची उमेदवारी मिळाली. सभापती साहेबांनी सगळं सोडलं, माझ्यासाठी खंबीरपणे माझ्या पाठीमागे उभं राहिले. आयुष्यामध्ये मी तो प्रसंग, त्यांची आठवण कधी विसरू शकत नाही. अंत्यविधीच्या सोहळ्याच्या समय आदरणीय आमदार साहेबांनी सांगितलं, त्यांचं आयुष्यातलं स्वप्न एक अधुरं राहिलं. साहेब, ते आमच्या सगळ्यांच्या लक्षात आलं. आमदारकी काम करण्याचं त्यांनी धाडस केलं आणि ते केलं. ते सर्व पुणे जिल्ह्यातल्या सगळ्या जनतेने बघितलेलं आहे. त्यांचं स्वप्न अधुरं राहिलं हे खरं आहे. आमचंही स्वप्न अधुरं राहते, तुमच्यामुळे अनेकांची स्वप्न अधुर राहतात.
परंतु तुमच्या त्या कर्तृत्वाची पोच आहे, तुमच्या कार्याची पोच आहे. तुमच्याकडे बघण्यापेक्षा तुमच्या कार्याची पोच तुम्हाला सातत्यानं 5 वर्षांनी लोक देतात आणि देत राहतील, एवढीच अपेक्षा मी सगळ्यांकडून तुमच्याकडून करतो. आपल्या जीवाभावाच्या का सोहळ्याच्या समयी आपण उपस्थित राहिला, आपल्या सर्वांच्या वतीनं, विशेष करून ज्यांच्या वतीनं कधी कोणीच बोलत नाही त्या माझ्या माता भगिनींच्या वतीनं, माझ्या सदगाव पठारवासियांच्या वतीनं, तमाम बैलगाडा मालकांच्या वतीनं आपल्या जवळच्या आदर्शवत मित्राला मी अखेरची भावपूर्ण श्रद्धांजली समर्पित करून या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.